पाण्यातील नायट्रेटचे जास्त प्रमाण टक्कलसाठी कारणीभूत. बुलढाणा येथील केस गळती प्रकरणातील पाण्याचा अहवाल प्राप्त. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील सहा गावामध्ये गावकऱ्यांच्या केसांची जलद गतीने गळती होऊन टक्कल पडत आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आरोग्य यंत्रणेसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. केस गळतीचे नेमके कारण काय हे शोधण्यासाठी गावातील पाण्याचे नमुने संकलित करून अहवालासाठी पाठवण्यात आले होते. आज या पाण्याचा अहवाल प्राप्त झाला असून या अहवालातून कारण समोर आले आहे. येथील पाण्यामध्ये नायट्रेटचे जास्त प्रमाण असल्याचे समोर आले आहे. या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी ही माहिती दिली. साधारणतः पाण्यामध्ये नायट्रेटचे प्रमाण दहा टक्के असायला पाहिजे, मात्र या गावामध्ये ते चोपन्न टक्के आहे. त्यामुळे या भागातील पाणीच घातक असल्याचे सांगितले आहे. तसेच सध्या अशा रुग्णांची संख्या घटत असून त्यांचे केस गेले होते ते परत येत आहेत, अशी प्रतिक्रिया जिल्हा आरोग्य अधिकारी अमोल गीते यांनी दिली आहे.
अ, प्राथमिक अ, तपासण्या केल्यानंतर थोडंसं तो खारपान पट्टा ऑलरेडी आहेच, तर स्किन स्पेशलिस्टला आमच्या वाटलं की याच्यामध्ये नायट्रेट्स, आर्सेनिक आणि लीड याचं प्रमाण जास्त आहे का हे तपासावं. तर आम्ही खामगावच्या लॅबला ते पाणी सॅम्पल पाठवलं. त्याच्यामध्ये नायट्रेट्सचं प्रमाण हे दहाच्या आत नॉर्मली असायला पाहिजेत, परंतु जे सॅम्पल आम्ही पाठवलं त्याच्यामध्ये चोपन्न मिलीग्राम पर लिटर इतकं जास्त प्रमाणात नायट्रेट्स आढळून आलं आहे आणि त्याचं टी डी एससुद्धा एकवीसशे आहे. लीड आणि आर्सेनिकची तपासणी बुलढाण्यात होत नाही, त्याचे सॅम्पल आम्ही पुण्याला पाठवलं आहे. एक आठ दहा दिवसात त्याचं पण सॅम्पलचे रिझल्ट्स येतील. पण ह्या एवढ्या म केमिकल दूषित पाणी असल्यामुळं बरेचसे हेल्थ प्रॉब्लेम निर्माण तिथं त्या भागामध्ये होत आहेत. असं एक्झॅक्टली म्हणता येणार नाही तो, कारण ते क्लिनिकली डायग्नोस आम्ही फंगल इन्फेक्शन केलं आहे. आता ते फंगल इन्फेक्शन का ठराविक एरियातच होतं आहे याचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करत आहोत. इपिडेमिओलॉजिकल सर्वे झाल्यानंतर ते आपल्याला कळेलच की नेमकं याच भागामध्ये फंगल इन्फेक्शन जास्त का आहे म्हणून. सध्याचा अपडेट कालपर्यंत एक्कावन्न रुग्ण होते. आजचा अपडेट माझ्यापर्यंत दुपारपर्यंत येईल. पण रुग्णांची संख्या सध्या घटते आहे, वाढत नाही आहे. आणि ज्या लोकांचे केस गेले होते त्यांचे केस पण उगायला परत सुरुवात झालेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Buldhana.